हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आज आहे संडे आणि आज आम्हाला करायची नवनाथ पारायणची समाप्ती. तर नवनाथ पारायण हे 9 दिवस, 21 दिवस किंवा मग श्रावण महिना, पूर्ण श्रावण महिना आपण वाचू शकतो. तर मग त्याचीच आज समाप्ती करायची आहे. तर इथं सगळं जो होता भाजीपाला वगैरे आणला होता, जो पाहिजे होता तो, तर मग घेऊन आलेले. आणि त्यानंतर मग इथं मी ना जे मला स्वयंपाकासाठी पाहिजे होतं चणे, त्यानंतर उडदाची डाळ ना भिजू घातली होती, कारण तेच महत्त्वाचं असते इथं नैवेद्यामध्ये. त्यानंतर मूग डाळीची खिचडी आणि घेवड्याची भाजी. तर घेवडा काही मला भेटला नाही. त्यानंतर ना इथे ना मी डाळ शिजून घेतली होती. त्यानंतर डाळीला छान फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि आता इथं कढईमध्ये ना मला चण्याच्या घुगऱ्या करायच्या आहे. तर इथं ना मी कांदा लसूण काही वापरणार नाही आज. कांदा लसूण विरहित मी ना नैवेद्य बनवणार आहे. तर इथं मी सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, तेजपत्ता टाकला आणि मग त्यानंतर ना टोमॅटो कट करून घेतले होते ते टाकले. म्हटलं मग भाजीची टेस्ट छान होईल. छान परतून घेते टोमॅटो. म्हणजे मग मी चणे तर ऑलरेडी शिजून घेतलेले आहे कुकरमध्ये, त्यामुळे मग फक्त परतून घ्यायचे. एक शिटी काढून घेतली, छान होतात आणि लवकर भाजी होईल. तुम्ही याच्यामध्ये रस्सा भाजी करू शकतात किंवा मग सुकी करू शकतात. मी सुकी बनवते आहे. हळद टाकली, 2 चमचे लाल तिखट टाकलं. त्यानंतर मग जो दुसरा मसाला होता आपला रेग्युलरचा तो टाकला 1 चमचाभर. त्यानंतर इथे ना मी तांदूळ ना भिजू घातलेले आहे. तर तांदूळ भाजायला टाकलेले आहे तव्यावरती आणि त्यानंतर मग ते पाण्यामध्ये भिजवणार आहे. किंवा मग डायरेक्ट तुम्ही अशी पावडर करूनही टाकू शकता, तसेही छान होतात. तर इथं मस्त छान मी ना भाजी बनवते आणि स्वयंपाक खरंच सांगते तुम्हाला बनवते आहे. पण मग आता माझे जेवण वगैरे झाले होते सगळ्यांचे आणि सगळ्यांना खूप आवडला. मुलांनी हे सगळं व्यवस्थित छान खाल्लं आणि सगळा स्वयंपाक खूप सुंदर झाला होता. त्यामुळे सांगते मी तुम्हाला, खरंच खूप छान झालेला आजचा स्वयंपाक. मीच कौतुक करत नाही, बाकीचे करत ते म्हणून सांगते. ते बाकी ते व्हिडिओमध्ये नाही आहे म्हणून मीच सांगते आहे तुम्हाला. छान परतून घेतलं आणि तुम्हाला म्हटलं ना मी ऑलरेडी चणे ना कुकरमध्ये मी शिजून घेतलेले आहे. आणि तांदूळ पण मी चालू चालू हलवून घेत होते, म्हणजे कसं खाली लागायला नको म्हणून. तर छान इथं मी तांदूळ भाजून घेत आहे. त्यानंतर इथं कढईमध्ये पण दोन्ही कामं चालू आहे, म्हणजे फास्ट स्वयंपाक करायचं होतं, कारण मी मुलांना 5:30-6ला बोलवलं होतं संध्याकाळी. तर मग तोपर्यंत मला स्वयंपाक झाला पाहिजे. जवळपास मी 1:30 वाजता स्टार्ट केलं होतं काम आवरायला सगळं, म्हणजे बाकीचेही कामं आहेत पुढे मी तुम्हाला सांगते काय काय केलं काय काय नाही ते पण सगळं काही सांगणार आहे. तर इथं डाळीवरती झाकण वगैरे ठेवलं, पटपट सगळे कामं आवरून घेत आहे फास्ट, कारण मग लवकर आवरलं पाहिजे. त्यानंतर पुन्हा एकदा फरशी पुसून घ्यावं लागतं. स्वयंपाक केल्यानंतर ना खूपच म्हणजे इकडे तिकडे होतं, कारण ताटं करायला मग सर्व काही क्लीन पाहिजे म्हणून.
छान सगळं काही परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी चणे टाकलेले आहे. बघा, तर चणे मी तुम्हाला म्हटलं कुकरमध्ये मी शिजून घेतले होते, तेच टाकले, ते पण छान त्यामध्ये मिक्स करून घेतले. म्हणजे मग सगळं काही जो मसाला आहे तर चण्यांना लागला जाईल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि तोपर्यंत माझे जे होते तांदूळ पण छान भाजून झालेले, थंड होऊ द्यायचे किंवा तुम्ही पाण्यामध्ये पण टाकू शकतात किंवा मी तुम्हाला म्हणलं सुके असे मिक्सरमध्ये फिरून केले तरीही होते. तर आज मी पाण्यामध्ये टाकणार आहे आणि मग मिक्सरला फिरवणार आहे. तर अशी मग खिरीची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शॉर्टकटमध्ये शेअर करेनच. अजून मला मेथीची भाजी पण वगैरे बनवायचं होतं, पण मेथीची भाजी भेटलीच नाही आणि आज भेटली दुपारनंतर. तर मग मला आता निवडून वगैरे एवढा वेळ पण नव्हता. काल रात्री भेटली असती तर मग कसं निवडून वगैरे ठेवता येतं आणि कामं पण मग फास्ट होतात. किती जरी नाही म्हटलं ना, स्वयंपाक थोडा असला किंवा जास्त माणसांचा वेळ हा लागतोच. तर बघा, ह्या अशा घुगऱ्या तयार झालेल्या आहे. त्यानंतर आता मला करायची आहे खिरीची तयारी. त्यासाठी मी तर खोबरं किसून घेत आहे, कारण मग खिरीची टेस्ट जी आहे ना तर छान लागते. आणि बाकी ड्रायफ्रूट मग ह्या ड्रायफ्रूट कटरनी कट करणार आहे. तर हे ड्रायफ्रूट कटर जे आहे तर मी मेशोवरून ऑर्डर केलं होतं, खूप छान आहे आणि व्यवस्थित पटकन ड्रायफ्रूट आपलं फास्ट जर आपल्याला काही बनवायचं असेल, शिरा झाला, हलवा म्हणजेच, आणि त्यानंतर खीर झाली, तर फास्ट कामं होतात, पटकन कट केल्या जातं आणि खूप छानही कट होतं. मी तुम्हाला दाखवतेच कट केल्यानंतर. तर सर्वात आधी इथं खोबरं किसून घेते आणि थोडं शेवाया आणि तांदूळ मिक्स करून मी खीर बनवणार आहे. तर त्यानंतर ना आता जवळजवळपास माझं ना चण्याची भाजी बनवून झाली, त्यानंतर डाळ बनवून झालेली आहे आणि आता कुकरमध्ये भात लावणार आहे आणि मग मी खिरीला फोडणी देणार आहे. आणि मग बाकी फक्त मग माझं जे आहे तर बनवायचं राहील पुरी, चपाती आणि मग मेदूवडे. तर ते पण मी मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलेलं आहे, तर मग ते तळायचं राहील. तर बघा, हे ड्रायफ्रूट कटरनी ना खूप छान कट केल्या जातात. मी तुम्हाला जवळून पण दाखवेलच पुढे. तर खूप सुंदररित्या कटिंग होते आणि फास्ट पण होते, खूप जास्त कॉस्टली पण नाही, रिजनेबल प्राईजमध्ये आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल. आणि खरंच खूप यूजफुल आहे म्हणून सांगते आहे. बाकी जर तुमची इच्छा असेल किंवा जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. तर बघा, खूप छान सगळे जे होते काजू बदाम छान बघा इथं कट झालेले आहे आणि काम पण आपले फास्ट होतं. तर असं मला आजचा जो स्वयंपाक आहे काय काय करणार आहे मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे. आता कट केलेलं तुम्हाला ड्रायफ्रूट दाखवते आणि खीर पण बनवायची आहे. तर आज खीर बनवत होते मी, पण आद्विकच्या बाबांनी फक्त फोडणी दिलेली आहे. बघ, माझ्यापेक्षा म्हणजे खिरीची जी टेस्ट आहे ना त्यांची खूप छान होते, खरंच छान होते. माझ्या खिरीपेक्षाही त्यांच्या खिरीची टेस्ट ना जास्त म्हणजे जास्त छान होते. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही फक्त मला फोडणी देऊन द्या, वेळ आहे तर मग मी बाकीचे कामं करते. तर मग ते बोलले हो. त्यानंतर इथं चारोळी ठेवली होती, म्हणलं आठवण राहणार नाही तर ताटामध्ये काढून ठेवूया. आणि मग आता बघा तुम्हाला दाखवते, खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर मनुके, चारोळे आणि ड्रायफ्रूट बघा किती छान कट झालेलं आहे आणि खूप छान आहे हे प्रोडक्ट आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये आहे. पटकन होतं, खूप जास्त काही कॅरी करायची गरज नाही, म्हणजे खूप जास्त मोठा पसारा वगैरे ठेवायची पण गरज नाही. तर बघा इथं आद्विकचे बाबा फोडणी देत आहेत खिरीला. बाकी सगळं काही मीच करणार आहे आणि चण्याची भाजी पण तयार झालेली आहे. तर सर्वात आधी तूप टाकलं, त्यानंतर खोबरं टाकलं, ड्रायफ्रूट टाकले सगळे काही आणि मनुके लवकर जळतात ना म्हणून ते टाकले नव्हते. तर छान अशी मस्त खीर बनवणार आहे. तुम्हाला मी पुढे शेअरच करेनच कशी झाली आहे नक्की मग तुम्ही कमेंट करून सांगा. तर बघा मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीने छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये जर तुम्हाला शेवया लास्ट टाकायची असेल तर मग आधी तुपामध्ये परतून घ्या आणि जर नंतर आत्ता टाकायचे असेल तर आत्ताही टाकू शकतात. परतून टाकायच्या मग म्हणजे खूप जास्त शिजल्या जात नाही, पण यांना वाटलं आधीच टाकायचे तर म्हणून त्यांनी आधी टाकल्या, परतवल्या नव्हत्या म्हणून मग त्यांना वाटलं तुपात परतून घेईल, पण मग म्हटलं ठीक आहे राहू दे. त्यानंतर मिक्सरमध्ये ना मी तांदूळ बारीक करून घेतले होते, जे मी भाजून घेतले होते खिरीसाठी ते, तर ते बारीक करून घेतले, तांदूळ टाकले, पाणी टाकून काढलं होतं. तुम्ही ड्राय पण काढू शकतात आणि हे तुपामध्ये छान परतून घ्यायचं. तर या पद्धतीने बघा किती छान रंग आलेला आहे आणि खीर पण खूप छान होते. आणि जर तुम्हाला खव्याची बनवायची असेल तर खवा तुपामध्ये भाजून टाकायचं, खूप छान होते ती पण खीर. तर खीर होती आहे आणि मी तुम्हाला दाखवते पुढे, नंतर मी शूट नाही केलं, एवढा वेळ पण नसतो शूट करायचं म्हणलं ना वेळ खूप जातो त्या गोष्टींमध्ये आणि आपल्याकडे एवढा वेळ नसतो कारण एवढा स्वयंपाक करायचा असतो. त्यानंतर चपाती केली, चपाती करताना पण मी काही तुम्हाला दाखवलं नाही. त्यानंतर इथं पुडी तळते, म्हटलं चला पुडी तरी तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून मग पुडी काढताना व्हिडिओ शूट करायला घेतलं. तर मस्त छान टम्म पुड्या फुगल्या होत्या आणि एकच पिठाचे केल्या होत्या. ज्या पिठाच्या मी चपाती केल्या त्याच पिठाच्या पुड्या केल्या होत्या, काही वेगळं वगैरे काही मी कणिक त्यासाठी दुसरं नव्हतं मळलं. तर छान इथं मी पुड्या बनवते आहे बघा, खूप सुंदर स्वयंपाक झालेला आहे. आणि मग बाकीचं पण आवरायचं मला, हळदीचं लेपन, रांगोळी, फरशी सगळं काही बाकी आहे. तर पटपट आता इथं मी पुऱ्या करून घेते. तर बघा सगळ्या पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहे. आणि त्यानंतर सगळ्यात लास्टला माझं राहिलं होतं ते मेदूवडे. तर म्हटलं चला मेदूवडे, तर ही स्ट्रिक खूप सोपी आहे, चटका वगैरे बसत नाही, तरी पण मला पुडी चढताना चांगलाच चटका बसला हाताला खूप, म्हणजे पटकन अशी मी सोडायला गेले आणि पटकन दिशे तेल उडून गेलं मग हातावरती, त्यामुळं मग ते चटका म्हणजे बसला तो बसलाच. आणि असं चाळणीने जर सोडलं हे मेदूवडे ना तर खूप छान सुटले जातात आणि अजिबात चिटकत वगैरे नाही. तर यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेले आहे आणि चवीपुरतं मग वडे काढायचे मीठ टाकलं, म्हणजे वड्याची टेस्ट छान होते. आणि सगळ्या मुलांना वडेच जास्त आवडले, सगळ्यात जास्त चण्याची भाजी, वडे आणि खीरपुरी खूप म्हणजे खूप, आणि डाळ भात तर सगळ्यांना आवडतोच, त्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शनच नव्हतं. तसं आम्ही गुजरातला होतो ना, तिथं मुलं जेवणच करत नव्हते, माझा सगळा स्वयंपाक तसा पडायचा, पण ह्यावेळेस असं काही झालं नाही.
भरणी. 24व्यात भर्तरीनाथ जन्मून आला अवतिकेत. तरी तो अध्याय पठण करिता नित्य बाळहत्या नासेल. बाळहत्या जन्मांतरी तेणे समस्त वांझ होती नारी. तरी ते नासेल संसारी, तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळ वाचे. 25व्यात गंधर्व सुरोचन रासंभ झाला शापे करून. तरी तो अध्याय होईया पठन शापवचन बांधेना. आणि मानवाविण दुसरा जन्म होणार नाही. तो अध्याय करिता पठन गोहत्या जाती नासून. पोटी पाठी शत्रू संतान न राहे होऊनिया. 27व्यात अद्भुत कथन राज्यपदी बैसला राव विक्रम. भरतरी पिंगलेचे होऊनी लग्न दत्तानुग्रह लाधला. तरी तो अध्याय करिता पठन परश्रुत पावेल पूर्वस्थान. गेली वसू पुन्हा परतून सापडेल. 28व्या अध्यायात पिंगलेकरिता स्मशानात विरक्त होऊनी भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. तो अध्याय करिता श्रवण पठन त्या भाविकाचे होईल लग्न. कांता लाभेल गुणवान सदा सदा रथ सेवेसी. 29व्या अध्यायीचे चरित्र भरतरी होऊनी विरक्त पवित्र गोरक्षा साकुनी अत्रिपुत्र गुरुनाथ पे केला. तो अध्याय नित्य करिता.
आद्विकचे बाबा कथा वाचत होते, शेवटचा अध्याय राहिला होता तो. आणि मस्त छान मी तर रांगोळी काढली. त्यानंतर हळदीचं लेपन केलं. एक पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये हळदीचं लेपन केल्यानंतर आणि खूप छान वाटतं. मस्त छान रांगोळी काढली आणि आता मी तुम्हाला दाखवते स्वयंपाक काय काय केलेला आहे. तिथं नैवेद्य बनवले आहे. तर नैवेद्य मला भरायचे होते, पण म्हणलं एकदा चला तुमच्यासोबत दाखवते. डाळ बनवली, त्यानंतर हरभऱ्याच्या घुगऱ्या आणि खीर बघा खूप छान झालेली आहे. त्यानंतर इथं चपाती बनवलेली आहे, ह्या कुकरमध्ये भात आहे, मेदूवडे आणि त्यानंतर मग ही पुरी भाजी. तर अशी ही आजचा स्वयंपाक मी बनवलेला आहे. तर नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर ही फक्त नवनाथ पारायणाची तयारी कशी केली ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.